नमस्कार, मी डॉक्टर सोनाली शिरभाते, बालरोगतज्ञ, अमरावती. तर मित्रांनो, आजच्या या सत्रात आपण जाणून घेऊया सी पी आर म्हणजे जीवन सुरक्षा प्रणाली कशी द्यायची आणि ती काय असते. आपण बऱ्याचदा बघतो की पूर परिस्थिती किंवा आपत्तीजनक स्थिती असते, एखादा ॲक्सिडेंट, जाळपोळ इत्यादी, ह्यामध्ये समोरचा माणूस किंवा रुग्ण अगदी बेशुद्ध पडला आहे किंवा त्याचा श्वास सुरू नाही आहे किंवा त्याची नाडी आपण बघितली, नाडी लागत नाही आहे, नाडी बंद पडली आहे, म्हणजेच हृदयाचे ठोके बंद पडले आहे. तर अशा वेळी काय करायचं? अगदी सोप्या पद्धतीने आपण या रुग्णाचे प्राण वाचवू शकतो. मदत येईपर्यंत आपल्याला सी पी आर त्याला द्यायचा आहे. तर मदत कशी बोलवायची? तर एकशे आठ ॲम्ब्युलन्सला तुम्हाला कॉल करायचा आहे किंवा जवळच्याच दवाखाना जिथे तुमचं ओळख असेल तिथे तुम्हाला कॉल करायचा आहे आणि त्यांची ॲम्ब्युलन्स येईपर्यंत तुम्हाला सी पी आर द्यायचा आहे. तर समोरच्या रुग्ण किंवा व्यक्तीला सी पी आर कसा द्यायचा? तर मित्रांनो, पद्धत अतिशय सोपी आहे, जी समोर दिलेल्या चित्रात सुद्धा तुम्ही बघू शकता. आपल्या हाताची मूठ वळायची आहे आणि त्याला दुसरा हात आपल्याला लावायचा आहे, जेणेकरून मूठचे वळण मोठे होते. या मुठ मुठेला आपल्याला व्यक्तीच्या किंवा रुग्णाच्या छातीच्या मधोमध म्हणजे दोन निप्पल लाईनच्या अगदी मध्ये आपल्याला हा हात आपल्याला ठेवायचा आहे आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा इत्यादी असे म्हणेपर्यंत तीसपर्यंत आपल्याला म्हणत म्हणत हे ठोके हृदयावर त्या व्यक्तीला द्यायचे आहे. आणि हे तीस ठोके पूर्ण झाले की त्या रुग्णाला आपल्याला दोन श्वासोश्वास द्यायचे आहे, तोंडावाटे, आणि लहान बाळ असेल तर नाक आणि तोंड मिळून श्वासोश्वास आपल्याला बाळाला द्यायचा आहे. जर तुम्ही कम्फर्टेबल नसाल किंवा जर एखादा पॉयझनिंगचा पेशंट असेल तर तुम्ही श्वासोश्वास द्यायचा की नाही हे तुम्ही ठरवू शकता, पण अशा वेळी रुमाल ठेवूनसुद्धा श्वास रुग्णाला देऊन त्याचे प्राण वाचवता येते. शेवटी जीवन देणे हे जास्त महत्त्वाचे असते. तर ही मूठ आपल्याला तीस ते दोन या रेशोमध्ये आपल्याला द्यायची आहे, तीस ठोके आणि दोन श्वासोश्वास. पद्धत अतिशय सोपी आहे मित्रांनो. तुम्ही या पद्धतीने सी पी आर देऊन समोरच्या व्यक्तीचा प्राण वाचवू शकता. पण हो, मदत नक्की बोलवा, कारण ह्या प्रोसिजरनी आपण जर थकत असू तर आपल्या बाजूच्या व्यक्तीला पण तुम्ही सी पी आर करू करायला लावायचा जोपर्यंत मदत येत नाही, किंवा टर्न बाय टर्न तुम्ही दोन दोन मिनिटाच्या अंतरावर सी पी आर देऊ शकता मदत येईपर्यंत. तर लक्षात असू द्या, तीस ते दोनचा रेशो, तीस ठोके आणि दोन श्वास, अशा पद्धतीने आपल्याला सी पी आर द्यायचा आहे. शेवटी जीवन देणे हे खूप महत्त्वाचे आणि पुण्याचे काम आहे. धन्यवाद. नमस्कार, मी डॉक्टर सोनाली शिरभाते, बालरोगतज्ञ, अमरावती. तर मित्रांनो, आजच्या या सत्रात आपण जाणून घेऊ.